महानगरपालिकेवाल्याने आहे का फसवले आम्हाला. हे आमचा खेळ चालू आहे साहेब. आता एक महिना महिना दीड महिना होत आला, एवढं आमची कोण दखल घेई नाही.
इलेक्शन येईल त्यावेळेला आम्ही सगळेजण मतदानावर बहिष्कार टाकू.
या बातमीचे प्रायोजक style Mantra salon and academy, सात रस्ता, Solapur.
सोलापूरकर हो नमस्कार. सोलापूर महापालिकेनं आपत्कालीन कायद्याचा वापर करून shelgi नाला जो यशनगर या ठिकाणी वळवण्यात आला होता त्याचं मूळ पात्र पुन्हा आदिला नदीला जोडण्याचं काम हाती घेतलं. गेल्या महिन्या दीड महिन्यापासून हे सुरू असलेलं काम पूर्ण केलं. मात्र रेल्वेची जी सहा कमान आहे त्या ठिकाणचं मूळ प्रवाह तिथून ते पाणी अजूनही जातच नाही आणि त्या पलीकड ज्या काही वस्त्या आहेत तिथले शेतकरी येस न्यूज मराठीच्या कार्यालयात आले, त्यांच्या काही समस्या आहेत ते आपल्याशी बोलणार आहेत.
पलीकडे पन्नास शंभर लोकांची वस्ती आहे.
कोणत्या वस्तीत?
देशमुख वस्ती, ही ही आपली दुपार गोडे वस्ती, परत वानकर वस्ती, ही आपली शिंदे वस्ती, एवढ्या वस्त्या आहेत. तिथल्या लोकांना जायला पलीकडे वहिवाट नाही. तिथून वैरण डोक्यावर घेऊन ट्रॅकवरून खाली यावं लागायला. त्यामुळे ही सगळी समस्या उद्भवली आणि लोक आणि तिथं दोन पेशंट सुद्धा आहेत. एखाद्या वेळेस ॲम्ब्युलन्स म्हणा म्हणजे तिथल्या पेशंटला काही जरी झालं तरी ॲम्ब्युलन्सला सुद्धा जायला रस्ता नाही. त्यामुळे आम्ही महापालिकेत गेलतो. महापालिका आयुक्त साहेबांनी सांगितलं की तुम्ही ऑफिसला जावा, रेल्वे ऑफिसला. तिथूनही आम्हाला काही म्हणजे हे मिळालं नाही, कारण की ह्यांनी काय म्हणते रेल्वेवाले की आम्हाला महापालिकेने फंड द्यावा आणि आम्ही तो फंड तिथं हे करू, तोपर्यंत आम्ही रस्ता करून देणार नाही आणि तुम्हालाही तिथून जाण्यासाठी हे नाही वहिवाट. आम्ही
सहा कमानीच्या खाली ज्यावेळेस खोदकाम सुरू होतं त्यावेळेस सोलापूर महापालिकेच्या प्रशासनाने तुम्हाला काय सांगितलं होतं?
होय आम्हाला म्हणले होते तिथं आम्ही तुम्हाला रस्ता करून देतो पाईप टाकून, तो म्हणजे तो ह्याचा आणि म्हणजे तुमची हे होईल वहिवाट, तुमची वहिवाट बंद होणार नाही असं सांगितलं होतं. पण आता आम्ही ज्यावेळेस महापालिकेकडे ते रेल्वेकडे गेलो तर त्यावेळेस आमची कोणीही दखल घेतलेली नाही.
साधारणपणे तिकडे साईडला किती लोकवस्ती आहे?
पन्नास पन्नास जणांची लोकवस्ती आहे.
पन्नास जणांची आहे.
हा,
तुम्ही काय सांगाल?
सर, मी तिथून पलीकडून शिंदे वस्तीवर राहतो. तिथून आपली वैरण गोशाळेला वगैरे जाते. अक्षरशः तिथं ज्या टायमाला महानगरपालिकेचं काम चालू झालंय तिथल्या मॅडम लोकांना आम्ही सगळ्यांना साहेब लोकांना विनंती केली की बाबा असं असं की आमची गोशाळेला वैरण आहे, तर त्यांनी काय म्हणले आम्हाला तात्पुरता पन्नास ते साठ हजार रुपयेपर्यंतचा रस्ता तोडा मंजूर करून देतो. आणि परत गेलो आम्ही खोदकाम करू द्या, कामात काय आडवं येऊ नका. आम्हाला अक्कलवाड मॅडमनी तिकडे आयुक्त साहेबांशी वगैरे गाठ वगैरे घ्या असं म्हणले, पण काय कोणी कोणी दखल घेतली नाही. त्यांनी म्हणले रेल्वेकडे जावा. डी आर ऑफिसला आम्ही जाऊन आलो. डी आर ऑफिसवाले काय म्हणले की आमच्याकडे निधी नाही आहे.
ह्याच्यासाठी निधी नाही.
त्यांनी आणून परत माघारी आम्हाला त्यांचे उत्तर दिले आहे.
मी शेती करतो तिकडं, एवढी अपघात चालू आहे का, अक्षरशः प्याचं पाणी महादेवाचं मंदिर मंदिर आहे आपलं यशनगर आहे, तिथून दुपार वडे वस्ती Shinde वस्ती, वानकर वस्ती, खांद्यावर पाणी घेऊन जावं लागतं साहेब, प्याचं पाणी.
वानकर वस्ती,
काय शाळेची मुलं मुलं लेकरं लय अवघड.
शाळेची मुलं लेकरं
आणि वैरणीची एवढी भयानक परिस्थिती आहे का आणायचं म्हणल्यावर रस्ताच नाही, आणायचं कसं?
तू ये तू ये
आता सारखं सारखं आता वैरण जर आणताना आहे का डोक्यावर स्टॅकवरनं आवाज सुद्धा येत नाही रेल्वेचा. आपल्या खडीवरनं चालताना आहे का पायाचा आवाज, खडी वाजते त्यामुळे आवाज सुद्धा घेत नाही. ही अशी भयानक परिस्थिती आहे. आणि अक्षरशः आम्हाला तुम्हाला सांगतो, फसवले त्यांनी आम्हाला, महानगरपालिकेवाल्याने आहे का फसवले आम्हाला. करून देतो करून देतो म्हणजे अजिबात काय केलं नाही. आणि महानगरपालिका रेल्वेकडे पाठवते, रेल्वे महानगरपालिकेकडे पाठवते. हे आमचा खेळ चालू आहे साहेब. आता एक महिना महिना दीड महिना होत आला, एवढं आमची कोण दखल घेई नाही.
माझं नाव रामचंद्र नामदेव दुपारगोडे. मी राहणार दुपारगोडे वस्ती चौदा कमान ह्या ठिकाणी राहत असून महानगरपालिकेने shelgi नाला जो खोदलेला आहे त्या खोदलेल्या नाल्यामुळं सगळा रस्ता आमचा तिथून बंद झालेला आहे. सर्व रस्ता उकरून टाकला. महानगरपालिकेने पहिल्या वेळेला सांगितलं की तात्पुरता रस्ता तुम्हाला आम्ही करून देतो, पण त्यांनी रस्ता करून दिलेला नाही. नंतर ज्या वेळेला महानगरपालिकेकडे आम्ही विचारला गेलो तर त्यावेळेला म्हणले की दोन दिवसात तुम्हाला रस्ता करतो, चार दिवसात तुम्हाला रस्ता तयार करून देतो. आम्हाला ते रस्ता करून दिलेला नाही. आमचे त्या ठिकाणी जवळजवळ चाळीस ते पन्नास कुटुंब राहतं, म्हणजे सर्व मुलं लेकरं बाळं. आमची मुलं बाळं शाळेला जाण्याला येण्याला रस्ता तेवढाच आहे. आणि आता दवाखान्याला जर जायचं म्हणलं तर त्या ठिकाणी आज जायला आम्हाला रस्ता नाही. प्रत्येक गोष्ट आम्हाला अडचण झाली. प्यायचं पाण्याचं म्हणलं तर आमचं प्यायचा पाण्याचा रस्ता तोच आहे. किराणा दुकान आणायचं म्हणलं, सिटीमध्ये यायचं म्हणलं, दवाखाना करायचा म्हणला तर प्रत्येक ठिकाणी आम्हाला तो रस्ता आता अडवलेला आहे. ज्यावेळेला महानगरपालिका इलेक्शन येईल त्यावेळेला आम्ही सगळेजण मतदानावर बहिष्कार टाकू.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.